हर हर महादेव मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपण करतोय बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा आणि आज आपण पोहोचलोय बैद्यनाथ म्हणजेच झारखंडच्या इथे असलेल्या बैद्यनाथ मंदिराकडे. सकाळी रात्री इथं आपण राहिलो होतो. रात्री इथं खूप पाऊस होता, त्यामुळे आम्ही मस्त रूम घेतली होती, रूममध्ये राहिलो होतो. आता सकाळच्या वाजल्यात साडेआठ आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. आणि आपण म्हणजे ही जी सगळी यात्रा करतो याच्यामध्ये आपण काल जे निघालो होतो आपण शिवर्ण म्हणजे काशी विश्वेश्वरापासून आणि काल थेट तिथनं इथं येऊन पोहोचलो. परंतु सगळ्या रस्त्यावरती येतपर्यंत सगळीकडे पाऊस चालू होता, पावसाचं प्रमाण भरपूर होतं, त्यामुळे आम्ही रूम घेतला होता. आणि सकाळी उरकून आता आपण चाललो आहे आपल्या धाव, तिथनं आपण जाणार आहोत डायरेक्ट ते रामेश्वरम. म्हणजे तेवीसशे म्हणजे तेवीसशे नव्याण्णव म्हणजे चोवीसशे किलोमीटर सगळं अंतर आहे. हे अंतर आपल्याला कापायला दोन ते तीन दिवस लागणार आहे. त्यामुळे आजचं हे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला दुसरं एक काम असं आहे की आपल्याला आपली गाडी आहे ही सर्व्हिसिंग करायची आहे, तर आपण तिथं पण जाणार आहे. तर पहिलं आपण आता दर्शनाला चाललो आहे. बैद्यनाथ हे मंदिर जे आहे हे झारखंडमधील देवघर या गावामध्ये आहे आणि देवघर ही मोठी मोठी सिटी आहे. त्यामुळे तुम्ही इथं तुम्हाला आले तर तुम्हाला राहण्याची सोय तसेच सगळ्या सोयी एकदम सगळं मिळून जाईल तुम्हाला. त्यामुळं मोठी सिटी असल्यामुळं इथं तुम्हाला खरं तर ह्याला बाबाधामसुद्धा म्हटलं जातं याच ठिकाणाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहे एक्कावन्न शक्तिपीठं जे आहेत त्याच्यामध्ये या धामलासुद्धा मोजलं जातं आणि बारा ज्योतिर्लिंगामध्ये तर आहेच आहे. तो त्याच्यामध्ये तुम्हाला विमानतळसुद्धा आहे, देवघर विमानतळसुद्धा आहे. तसेच या ठिकाणी रोडची कनेक्टिव्हिटीसुद्धा चांगली आहे आणि रेल्वे स्टेशन म्हणताल तर अगदी जवळ देवघर रेल्वे स्टेशनसुद्धा आहे. तुम्ही इथनं ह्या मंदिरापर्यंत सहज पोहोचू शकता. असं म्हटलं जातं की रावणाने भगवान शंकराला प्रसन्न करून ते शिवलिंग आपल्या बरोबर ते लंकेला घेऊन जात असताना त्यांनी हे शिवलिंग ज्या ठिकाणी त्याच्या हातातून खाली ठेवलं गेलं आणि ते त्याच ठिकाणी ते म्हणजे या नावारूपाला आलं. बोलता बोलता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आले. बैद्यनाथ पांडा कीर्तन मंदिर पूरब द्वार पूर्वेचं हे रस्ता आहे. तर आपण आता इथं चप्पल वगैरे काढूया, इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये.
मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्यास इथं असलेल्या मंदिराच्या अवतीभोवती आपल्याला भरपूर अशी दुकानं पाहायला भेटतात, ज्या दुकानामुळं इथे गर्दी आणि गर्दीचे. आणि अजून एक विशेष सांगू का, आम्हाला या ठिकाणावरती असलेले पंडितजी भरपूर दिसले आणि त्यातल्याच एका पंडितजीने आम्हाला या ठिकाणी असलेल्या प्रोटोकॉल ऑफिसला घेऊन जाण्या घेऊन जाण्यासाठी आम्हाला त्यांनी रस्ता दाखवला. परंतु त्याच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी असलेले एक कार्ड घ्यावं लागतं, ज्याची किंमत तीनशे रुपये आहे आणि याच कार्डने तुम्ही लवकर दर्शन घेऊ शकता. जर रेग्युलर लाईन पाहत असाल तर ही सात ते आठ तासापर्यंत तुम्हाला दर्शनाला वेळ लागेल. इथं असलेले वेगवेगळे हवन चालू होते, त्यातनं रस्ता काढत आम्ही ते पास घेण्यासाठी प्रोटोकॉल ऑफिसपर्यंत जाऊन पोचलो आणि ते पास आम्ही घेतले.
तर मित्रांनो आपण इथे घेतलेले पास, हे जे पास आहे हे तीनशे रुपयाला पास आहे आणि या लाईनमध्ये आपण जाणार आहे, पण तरी सुद्धा दोन तास लागणार आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर हे आहे दुसरी लाईन ज्याला सात ते आठ तास लागणार आहे. तर तुम्ही इथं आले तर हे पास घेऊ शकताय, परंतु या पासवरती काहीच लिहिलेलं नाही. हे विशेष आहे बघा, या पासवरती असं काही विशेष लिहिलेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडं काय बोलतात त्याला I D card असेल आणि जे पूर्ण पुसलेलं असेल तर नक्कीच हे इथं चालू शकतंय. तर गर्दी भरपूर आहे बघा, गर्दी सात तास हे नॉर्मल लाईनला सात तास लागतात. जर तुम्ही पावती फाडून आतमध्ये गेले तर तुम्हाला साधारण दोन तास अडीच तास लागू शकतात. तर हे बघा, ही जी लाईन आहे या लाईनला आता आम्ही उभे आहे, ही पण इथपर्यंत आहे. आणि जी नॉर्मल लाईन आहे ती इथं बघू शकता, ही नॉर्मल लाईन आहे, ती पूर्ण फिरून अशी त्या इथं येते बघा. आणि इथून अजून मंदिर लांब आहे, बराच वेळ लागणार. हे जे हे जे जो गुंडळतोय हे तुम्हाला तिथे वरती जाऊन त्या कळसाला लावतात. हे हा कळस ते तो कळस. ते मग असे लाल जे आहे ते इथं बांधतात बघा. या मंदिर ते हा कळस ते हा कळस. अजून एक सांगू तुम्हाला, या सगळ्या मंदिरावरती तुम्हाला इथले जे पंडितजी आहे यांचे नंबर पाहायला भेटतात. हे बघा सगळीकडे बघा, सगळ्या मंदिराची तशीच परिस्थिती. आणि इथे आहे ना प्रमाणापेक्षा जास्त पंडितजी का मला काय माहिती नाही. तुम्ही बघा प्रत्येक ह्याच्यावरती फक्त पंडितजी पंडितजींचे नंबर हे बघा सगळे.
मित्रांनो, आम्हाला लाईनला लागून झाला होता एक तास आणि सकाळचं ऊन इतकं जोराचं असेल एवढं वाटलं नव्हतं, परंतु पूर्ण शरीर हे घामाघूम झालं होतं आणि त्यामुळे आमचा योगेश खाली लाईनमध्ये बसूनच गेम खेळत होता. पण लाईन हळूहळू एकदम स्लो सरकत होती, त्यामुळे जरा आता कंटाळा आला होता. बाहेरचा नजारा पाहत तो नजाराचा आनंद घेत होतो, कारण की बाहेरनं सुद्धा मंदिर खूप छान दिसत होतं. आणि आता एकीकडे असं वाटायला लागलं होतं की आता आपल्याला कैद केलं का काय, कारण की शेवट असे अशी वेळ आली खाली बसून दर्शन घेण्याची वेळ आली आणि जाऊन पोचलो आम्ही दर्शन रांगेमध्ये. मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन आपलं व्यवस्थित झालं आहे, परंतु त्या ठिकाणी असलेले थोडंसं धक्काबुक्की जरा जास्त होते, तरी पण त्यातून मार्ग काढत आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर आम्ही रूमकडे जायला निघालो, तोपर्यंत पावसाने मात्र हजेरी लावली होती. त्यामुळे तिथं असलेले लोकल चाट खाला आणि एक टुकटुक बघून आम्ही फायनली पोहोचलो आमच्या हॉलवरती आणि तिथनं बॅगा भरून आम्ही पोहोचलो ते.
तर मित्रांनो आता आलो आहे आम्ही शोरूमला, म्हणजे सर्व्हिस सेंटरला महिंद्राच्या, कारण की गाडीची आता तिसरी सर्व्हिसिंग आहे, गाडी नवीन आहे, त्याच्या गाडी सर्व्हिसिंग करायची आहे. तुम्ही बघू शकता सर्व्हिस आपण आलो आहे. हे आहे झारखंडमध्ये असलेल्या रांचीमध्ये आणि आपण इथं आता गाडी सर्व्हिसिंग करणार आहे. आता किती वेळ लागतो हे माहिती नाही आणि त्यांना ते बोलतात की अपॉइंटमेंट पाहिजे नाही, तर आपण त्यांना थोडंसं रिक्वेस्ट करून
इथपर्यंत आलेले. ते बोलतात ठीक आहे, वेळ लागेल थोडा. महिंद्राच्या शोरूममध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर गाडी सर्व्हिसिंग दिली, तोपर्यंत मस्त झोपाही काढल्या आणि झोपा काढेपर्यंत गाडीचं काम हे उरकलं होतं. त्यानंतर त्यांच्या असलेल्या काही वर्करने गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली. टेस्ट ड्राईव्ह ज्यावेळेस ओके वाटले त्यानंतर त्यांनी ती गाडी आमच्या हातामध्ये दिली.
तर मित्रांनो, फायनल झालेली आपली सर्व्हिसिंग. साडेतीनला नाही, तीन वाजता आपण गाडी आत नाही, तीन चार पाच सहा सहा साडेसात वा साडेसात वाजले. आता गाडी आपली एकदम ओके सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आता आपण आता पुढचा प्रवास चालू करतो आहे. आज रात्रभर आपण प्रवास करणार आहे. तर आमचं पहिलं रामेश्वरला जायचं प्लॅनिंग होतं, तर तसं नाही, आम्ही मल्लिकार्जुनला पहिलं जाणार आहे. तिथून आहे पंधराशे सत्तर किलोमीटर, तर तो आता अंतर आम्ही कापणार आहे. गाडी आपली रेडी आहे चलने के लिए.
सर्व्हिसिंग करून झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो, लांबचा पल्ला होता तो म्हणजे आंध्र प्रदेशचा. साधारण पंधराशे किलोमीटरचं हे अंतर होतं आणि हे अंतर कापण्यासाठी आम्हाला बराच वेळ लागला. त्यामुळे आम्ही रस्त्यामध्ये असलेल्या एका मार्केटमधनं थोडंसं भाजीपाला घेण्याचं ठरवलं, कारण की पुढं जाऊन स्वयंपाक करायचा होता आणि सकाळ सकाळ मार्केटसुद्धा लागलेलं होतं. त्यामुळे पटकन गाडीमधनं उतरलो आणि तेथेच असलेल्या थोड्याशा छोट्याशा दुकानामधनं भाजीपाला घेतला, ज्याचा उपयोग पुढं जाऊन लगेच होणार होता, कारण की दुपारचं जेवण बनवायचं होतं. भाजीपाला घेतल्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर रस्त्याच्या कडेलाच एक जागा भेटली छानपैकी आणि तिथंच आता स्वयंपाकाची तयारी सगळ्यांनी चालू केली. जागा छोटी होती परंतु ऊन भर भरपूर लागत होतं, त्यामुळे पटापट प्रत्येकाने आपापली जबाबदारी स्वीकारली आणि कामाला सुरुवात केली. आता आम्ही करणार होतो मशरूमची भाजी. ती भाजी म्हणजे कसं की आपल्याला मस्त आधी चकणा म्हणून खायचा होता, कारण की टाईमपास म्हणून. चकण्याचा अर्थ जरा वेगळा घेऊ नका, चकणा म्हणजे टाईमपाससाठी. त्यानंतर आपण भात करणार होतो मस्तपैकी. तर पहिलं भाजी टाकली मशरूमची, शिजतपर्यंत थोडीशी वाट पाहिली, कारण की भाजी शिजल्या शिजल्या तिच्यावरती लगेच ताव मारायचा होता. त्यानंतर जो भात बनणार होता तो आपण बनवून पुढं घेऊन जाणार होतो, त्यामुळे पटकन ती भाजी शिजवलीसुद्धा मित्रांनो आणि शिजून खाल्लीसुद्धा.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ओडिसामध्ये आणि ओडिसामध्ये असलेल्या भुवनेश्वर शहरामध्ये आहे. आणि भुवनेश्वरला आल्यानंतर तुम्ही इथलं स्पेशल काय खाऊ शकता, तर मित्रांनो हे दिसणारे स्वीट आहे, हे सगळे स्वीटचे शॉप आहे, हे तुम्हाला इथं बघू शकता. आणि स्वीटमध्ये तुम्हाला रसगुल्ले आणि चना काहीतरी म्हणतात त्याला, मी तुम्हाला सांगतो नाव दे, ते तुम्ही इथं स्पेशल म्हणून खाऊ शकता, नेऊ पण शकताय घरी. तर तुम्हाला स्वीटचे तुम्ही लवर असेल तर नक्की ते ट्राय करा. रसगुल्ला.
आता आम्ही चाललो आहोत आंध्र प्रदेशमध्ये असलेल्या श्री शल्लम या ठिकाणी. या ठिकाणी असलेलं मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी, जे ज्योतिर्लिंग आमच्यासाठी अकरावं आहे.
बारा ज्योतिर्लिंगामधला हा शेवटचा टप्पा म्हणून तरी चालेल, कारण की आत्ता आपण आलो आहोत मल्लिकार्जुनला.
म्हणजे श्रीशैलमला. आणि याच ठिकाणी आपला हा हा जो ज्योतिर्लिंग आहे, हे जे ज्योतिर्लिंग आहे हे आहे आपलं अकरावं ज्योतिर्लिंग. यानंतर आपलं शेवटचं ज्योतिर्लिंग असणार आहे ते रामेश्वरमचं. आणि उद्या आपण सकाळी रामेश्वरमला निघणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण अकरा बारा ज्योतिर्लिंग आतापर्यंत कंप्लीट केलेली आहे. आणि आता आम्ही आलो आहे श्रीशैलमला, म्हणजेच या ठिकाणी असलेल्या या ठिकाणी असलेल्या मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगाला. तुम्ही बघू शकता आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आम्ही थोडंसं लेट आलो होतो आणि रूम घेता घेता बराच वेळ गेला. आणि मित्रांनो, तुम्ही जर श्रीशैलमला म्हणजेच या मल्लिका मल्लिकार्जुनला जर तुम्हाला स्टे करायचा असेल तर लक्षात ठेवा, या ठिकाणी येण्याच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन बुक करा, कारण की त्यानंतर रूमचं खूप प्रॉब्लेम होतो. आणि रूम तशा स्वस्त आहे, साडेसहाशे रुपयाला रूम तुम्हाला इथं मिळते. साडेसहाशेपासून जर तुम्ही ए सीमध्ये गेले तर तुमची ती ती मिळते तुम्हाला साधारण सतराशे बाराशे इतक्यामध्ये. तर आता आम्ही जी रूम घेतलेली आहे ती रूम आमची आहे, जी आता रूम घेतली ती आता आमची रूम आहे ती साडेसहाशे रुपयाची. मी तुम्हाला रूम दाखवतो, जरा अर्जंटमध्ये चाललो आहे, कारण की इथं संध्याकाळी सहा प दुपारी साडेतीन ते सहा वाजेपर्यंत मंदिर बंद असतं, सहाला दर्शन चालू होतं. त्यामुळे आता आम्ही चाललो पहिलं दर्शनाला. दर्शन घेऊन आल्यानंतर तुम्हाला मी नंतर संध्याकाळी नक्कीच तुम्हाला हे रूम दाखवणार आहे. तर इथं बघा, तुम्ही जर इकडे आले तर तुम्हाला मस्तपैकी साऊथ इंडियन जे खाणं आहे ते सगळं तुम्हाला इथं मिळेल. मस्तपैकी उडपी म्हणतो ना आपण, तसं तुम्हाला राईस, सांबर, इडली, डोसा आणि उडीदवडा असं सगळं काही त्यामध्ये भेटून जाईल. तर हे आहे मंदिराच्या बाजूला जाणारा रस्ता. शीघ्र दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला ते दीडशे रुपयाला आहे आणि अतिशीघ्र घ्यायचं असेल तर तीनशे रुपयाला आहे. आणि जर तुम्हाला पिंडीला स्पर्श करायचा असेल तर पाचशे रुपये असे या ठिकाणी तुम्हाला शीघ्र दर्शनाचे पास भेटू शकतात. म्हणजे फ्री दर्शनची रांग आहे, तुम्ही इथनं फ्री दर्शनमध्ये जाऊ शकता. इकडे भरपूर लोकं थांबलेले आहेत. निःशुल्क तुमची चप्पल बुटे तर तुम्ही काढू शकताय. इथं फ्री चप्पल का ठेवलेली आहे आपल्याला. तर इथं कचरा करणार ते करणारच असे लोक आहे. गर्दी कमी आहे. अतिशीघ्र दर्शनाचं तिकीट आहे जे तीनशेवाले आहे ते आता आपण घेऊन आपल्याला ते पाचशेच्या लाईनमध्ये सोडणार आहे. तर आता इथं आपण मोबाईल आणि ते सगळं जमा करूया. मोबाईल जमा करायला लागणार आहे आपल्याला. मोबाईल अलाउड नाही आतमध्ये कुठलाच, त्यामुळे आपण इथं मोबाईल इथं आतमध्ये लॉकर आहे, फ्री लॉकर, तिथं आपण मोबाईल जमा करूया. तर आता आपल्याला मोबाईल लॉकरमध्ये ठेवायचा आहे आणि फ्री आहे. जर तुम्ही मोबाईल गाडीमध्ये ठेवलं सगळं चांगलं चांगलंच होईल, पण आता आपण इथं असलेल्या ह्या लॉकरमध्ये मोबाईल ठेवून देऊया आतमध्ये. त्याच्यामुळे आता आतली शूटिंग नसणार आहे, बाहेर आल्यावरच. तर मित्रांनो, झालेलं आहे आपलं दर्शन. आपण या गेटमधनं बाहेर आलो. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, मोबाईल लॉकरमधनं घेऊन आलो आणि खास तुमच्यासाठी इथनं तुम्ही
कळसाचं दर्शन घेऊ शकताय. हे बघा, हा एक कळस, ए जो एक दोन तीन आणि चार नंबरचा जो कळस आहे तो कळस आहे खरं तर मल्क मल्लिकार्जुन श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचा. आणि इथं बघू शकता हे सगळे लोक इथनं आऊट होतात आहे आणि इथनं तुम्हाला इथे प्रसाद मिळतो आणि इथनं तुम्ही मग बाहेर जायचं आहे. तर छानपैकी दर्शन झालेलं आहे ह्या अकराव्या ज्योतिर्लिंगाचं, जे आपल्या अकरावे आहे. यानंतर आपण खरं तर पुढं जाणार आहे रामेश्वरमला जे असणार आहे शेवटचं ज्योतिर्लिंग. थोडंसं आता आपण काय करणार तुम्हाला मी दाखवतो. आता थोडंसं भूक पण लागलेली आहे आणि थोडंसं जेवायचं आहे आणि तुम्हाला रूम पण दाखवायचं आहे. सगळं एकदा बघून घ्या आणि रूम कसा बुक केला आहे ते पण मी तुम्हाला सांगतो.
तर आपण मंदिराच्या थोडंसं अजून बाहेर नंतर आपल्याला इथं त्यांचे पारंपरिक नृत्य ते पाहायला भेटतंय. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आणि तर आता आपण चाललोय खरं तर जेवायला, आणि बराच वेळ झाला आपण जेवायच्या मागे आहे, कारण की काय झालं दुपारी जेवलो नाही होतो आणि डायरेक्ट दर्शनाला आलो, त्यामुळे आता जेवण करून घेऊ पहिलं. तर आपली जी चप्पल होती ती आपल्याला घेतली आणि मोबाईलसुद्धा घेतलं. तुम्हाला मोबाईलचं सांगायचं विसरलो, प्रत्येक मोबाईलला दहा रुपये घेतात आणि जर चार मोबाईल असेल तर तर ते वीस रुपयाने घेतात आणि सिंगल जास्त मोबाईल असेल तर दहा रुपयाने घेतात. ते पण लक्षात ठेवा. जर त्यापेक्षा मोबाईल आपलं गाडीमध्ये ठेवलेलं कधी पण चांगलं नाही का. मित्रांनो, इथं आता आपण चप्पल आणि ते घेतली तर फ्री लिहिलं आहे, परंतु ते लोक आहे ना पैसे मागतात. लक्षात ठेवा, जिथं फ्री लिहिले तिथं पण पैसे घेतात आणि तिथं तुम्हाला सामान ठेवायला सांगताय ना तिथं पण फ्रीज आहे, पण तिथं पण सुद्धा पैसे घेतात. त्यामुळं एक लक्षात राहू द्या, फ्री म्हणून ठेवतो आपण पण त्याचे पैसे घेतात. म्हणून तुम्हाला प्रसाद वगैरे काय घ्यायचं असेल तर भरपूर दुकानं आहे इथं, तर तुम्ही त्या दुकानामध्ये घेऊ शकताय. मंदिराच्या समोरच आहे लाईन अख्खी. हां हां पुढं चला घ्या. काय कमी व्हायचा विषय नाही आहे, मला वाटतं तू यावं पण तू माझ्या. तर मित्रांनो मस्त बघितलं स्पेशल खायला आलोय, उत्तप्पा, डोसा, राईस, सांबर. एवढं काय खायचं आपल्याला? तू काय खाणार? तू तू का? ठीक आहे, आता बघतो काय खायचं ते.
तर आम्ही येथील स्थानिक फूड खाण्याचा प्रयत्न केला. इथं असलेले मस्तपैकी सांबर भात आम्ही घेतला आणि तसंच इथं भेटणारा स्वादिष्ट असा डोसा आणि उत्तप्पासुद्धा आम्ही इथे ट्राय केला. खूप छान होतं आणि पोटभरसुद्धा जेवण झालं आणि ते सुद्धा कमी पैशामध्ये.
तर छानपैकी जेवण झाले, भरपूर फार नाच जेवण होतं पण मित्रांनो. खरं इथला सांबर भात आणि डोसा तसं आपल्याकडे भेटतो ना, तसं यांचं त्यांचं ह्यांचं घर तर ते स्पेशलिस्ट आहे याच्यामध्ये, त्यामुळे ह्यांचं स्पेशल खरंच स्पेशल आहे. सांबर तर असला होता ना, भरपूर प्याला कट्टळ असतो वर. हा चला रूमवर चाललोय आता, तुम्हाला रूम पण दाखवतो लगेच.